नमस्कार मी जोगदंड संजय आपण पाहतात न्यूज लोकमन केज विधानसभेची रणधुमाळी निवडणूक लागायच्या अगोदरच प्रचंड तापलेली असून याच अनुषंगाने आज आंबेजोगाईत रमेश तात्या गालफडे यांची व्यापक बैठक झाली त्या बैठकीत आंबेजोगाईकरांनी रमेश तात्या गालफाडे यांना पसंती दिली असून आंबेजोगाईकरांच्या वतीने आंबेजोगाई येथील विश्रामगृहावर रमेश तात्या गालफाडे यांचे जंगी स्वागत करण्यात आले यावेळी त्यांनी डिजिटल मीडियाशी संवाद साधला तेहरामध्ये अंबेजोगाई शहरातला सर्व युवक आज या बैठकीसाठी त्या रेस्ट हाऊसमध्ये उपस्थित झालेला आहे गेल्या कित्येक वर्षापासून के जांबजोगाई हो मतदारसंघासंदर्भातल्या आडीअडचणी त्यांचे प्रश्न झालेला विकास कार्यकर्त्यांवर होणारे अन्याय अत्याचार आणि त्यांचे प्रश्न या ठिकाणी त्यांनी माझ्यासमोर मांडले प्रत्येक कार्यकर्त्याची या ठिकाणच्या सर्व नेतेमुळे सकाळी या ठिकाणी येत असताना साधारणतः दहा ते बारा गावचा दौरा करून मी माझी भूमिका पुढील काळामध्ये कशा पद्धतीची मांडणार कुठल्या फॅक्टरवर काम करणार काय करणार युवकांसंदर्भामध्ये माझी काय भूमिका असणार संदर्भा शेतकऱ्या संदर्भा संदर्भा संदर्भामध्ये काय असणार महिला संदर्भामध्ये काय असणार कलाकारांच्या संदर्भामध्ये काय असणार युवतीच्या संदर्भामध्ये काय असणार अशा सर्व भूमिका या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करताना समजून घेतलेल्या आहेत या ठिकाणी फक्त आल्यानंतर मतदारांचा चार् आणि या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीचा जो काही पाळा आहे ज्या का काही काम करण्याच्या ज्या पद्धती आहेत ह्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तक्रार आणि तक्रार तक्रारी शिवाय दुसरा कुठलाही प्रश्न या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी मांडलेला नाही आणि म्हणून येत्या काळामध्ये युवक असतील सर्व घटक असतील म्हणजे तळागाळातला जो घटक आहे त्याच्यासाठी काम करण्याची संधी मला या ठिकाणचे खे आम्ही मतदारसंघातले युवक सर्व मतदारसंघातली लोक जनता हे स्वीकारतील अशा प्रकारची मला इथे आल्यानंतर जी काही भावना आहे ती त्यांनी बोलून दाखवली आणि मी या कार्यकर्त्यांना एक आश्वासन दिलंय एक शब्द दिलाय की पुढील काळामध्ये जर कुठली मला भूमिका तुमच्या माध्यमातून राजकीय भूमिका जर पार पाडायची मिळाली तर शंभर टक्के तुम्ही दिलेला शब्द आणि तुम्हाला दिलेला शब्द हा मी प्रामाणिकपणे पार पाडील अशा प्रकारची इथे ग्वाही दिली तर त्या तुम्हाला तुम्हाला काय वाटतंय की कुठला पक्ष तुम्हाला उमेदवारी देईल समजा नाही दिली तर तुमची अपक्ष लढण्याची तयारी आहे का नाही आता गेल्या महिना दोन महिन्यापासून मी केज आंबेजोगाई हो मतदारसंघामध्ये फिरतोय तर त्यावेळेस आम्ही बजरंग बाप्पा सोनवणे यांचं लोकसभेमध्ये काम केलेलं आहे माझी स्वतःची संघटना बहुजन विकास परिषद जी संघटना आहे बजरंग बाप्पाला तिकीट मिळायच्या अगोदरच आम्ही आमचा पाठिंबा दर्शवलेला आहे आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे विचार मानणारा वर्ग आहे आणि फुले शामभू आंबेडकरांच्या विचारावर चालणारा रमेश तात्या गालफड्या आहे म्हणून पुरोगामी विचाराला रमेश तात्या कधीही स्वीकारणार आहे म्हणून मी आता शरदचंद्र पवार गटाच्या माध्यमातून तुतारी या चिन्हाची मागणी करत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी द्यावी अशा प्रकारची मी त्यांच्याकडे इच्छा व्यक्त केलेली आहे उमेदवारी नाही के बाद आपला क्या स्टँड नाही उमेदवारी नाही के बाद अभि मे पुरे गाव मे केजावर अंबेजोगाई मे घुमरा मे युवकां जो कुछ बातचीत होते तो सभी के साथ में बैठक लेके भाई अगले तिकीट नाही मिळता कार्यकर्ते केसमध्ये बऱ्यापैकी कार्यक्रम घेतात केसकरांचा प्रचंड प्रतिसाद आहे पण अंबेजोगाईकरांचे तुम्ही प्रश्न जाणून घेतलेत का अंबेजोगाई असे मेळावे किंवा कार्यक्रम कधी लावणार आजच मी अंबेजोगाई शहरामध्ये आल्यानंतर अतिशय उत्साहामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये माझं स्वागत झालं त्या कामाची पावती मला या आंबेजोगाई कराच्या युवकांनी इथल्या जनतेने आता दिलेली आहे मी या सर्व युवकांशी चर्चा करून येत्या काळामध्ये आंबेजोगाईमध्ये कशा पद्धतीचा मेळावा लावावा लागेल त्या मेळाव्यामध्ये कुठले कुठले प्रश्न असतील कुणाशी चर्चा करावी लागेल या प्रकारची भूमिका मी सर्व कार्यकर्त्यांशी समजून घेणार आहे आणि येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये एक प्रचंड आंबेजोगाई शहरामध्ये मेळावा लावणार आहे अशा प्रकारचं मी आपल्याला शब्द देतो आपलं मतदारांसमोर विजन काय असेल आता मतदारासमोर माझं पहिल्यांदा असं विजन आहे की मी फिरत असताना मला या ठिकाणचा जो युवक आहे तो प्रचंड असा बेकारीच्या अवस्थेमध्ये जीवन जगतोय कुठल्याही प्रकारचं आज फिरत असताना असंख्य प्रकारचे जे युवक आहेत ते नोकरीच्या संदर्भामध्ये वनवन भटकत आहेत बऱ्याचशा कार्यकर्त्यांशी चर्चा झाल्यानंतर असं लक्षात आलं आहे की येथे आय टी आय म्हणा किंवा एखादा मोठा उद्योगधंदा म्हणा किंवा एखादं प्रोसेसिंग युनिट टाकणं गरजेचं होतं परंतु इथल्या राज्यकर्त्यांनी इथल्या कुठल्याही कार्यकर्त्याचं किंवा युवकांचं विचार मनामध्ये घेतलेला नाही सातत्याने आपल्या पाठीमागं फिरलं पाहिजे मतदान केलं पाहिजे आणि आपल्याला निवडून आणलं पाहिजेन बाकी युवकाचं काही देणं घेणं नाही अशा प्रकारची या कार्यकर्त्यांनी इथं आल्यानंतर भूमिका सांगितली आणि म्हणून सगळ्यात पहिला घटक जर असेल तर या मतदारसंघातला युवक याला कशा पद्धतीने आपल्याला या आर्थिक सक्षम करता येईल आणि त्याला त्याच्या पायावर कशा पद्धतीने उभं करता येईल ही, ही ना, ना, या काळामध्ये माझी भूमिका असणार आहे मी गेल्या आठ दिवसापूर्वी या कोरडेवाडी असेल या ठिकाणचा तलाव असेल इथे तर मी पहिल्यांदाच आलोय आपल्याला आताच सांगितले परंतु कोरडेवाडीच्या तलावाच्या ज्या आता राठोड म्हणून भगिनी आहेत त्या उपोषणाला बसलेल्या आहेत त्या ठिकाणी जाऊन मी त्यांच्याशी चर्चा केली कशा पद्धतीच्या तलावाचं काम करता येईल इथल्या संबंधित देशपांडे म्हणून तहसीलदार आहेत त्याचे त्यांच्याशी दूरध्वनीवरनं बोललो आणि हा प्रश्न कशा पद्धतीने सोडवता येईल अशा प्रकारची मी त्यांच्याशी चर्चा केली त्या शिष्टमंडळाशी जा जाऊन मी बोललो त्यांची भूमिका समजून घेतली त्यामुळं ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणची प्रथम भूमिका समजून घेणं गरजेचं आहे खरं तर हा प्रश्न इथल्या लोकप्रतिनिधी सोडवणं गरजेचं होतं माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता आज या ठिकाणी आल्यानंतर आपण प्रश्नाची सरबत्ती करत आहात परंतु मी तुम्हाला सर्व चॅनलला आणि इलेक्ट्रॉनिक चॅनलला सांगू इच्छितो की ह्या प्रश्नाची सोडवणूक इथल्या लोकप्रतिनिधींनी करणं गरजेचं होतं परंतु मी आपल्याला शब्द देतो की येत्या काळामध्ये जर राजकीय भूमिका मला पत्रात पडली तर शंभर टक्के इथल्या प्रत्येक गोष्टीवर मी काम करण्याचा प्रयत्न करीन